एकाने रोटेगाव शिवारातील MIT college येथून विद्यार्थ्यांचे 10वी व 12वीचे मार्कशीट लंपास केल्याची घटना शुक्रवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणात एका अनोळखी व्यक्तीविरोधात वैजापूर पोलिसात शनिवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात MIT college येथील सिक्युरिटी गार्ड श्याम गिरिजाराम कहाटे, वय 36 वर्षे, राहणार आगुरी यांनी तक्रार दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुरुवारी रात्रीच्या सुमारास ते ड्युटीवर असताना त्यांना फोन आला व MIT कॉलेजच्या भिंतीवरून अज्ञात हेल्मेट घातलेल्या इसमाने उडी मारून पळून गेला असल्याची माहिती त्यांना परिसरातील एकाने दिली. यानंतर फिर्यादी यांनी जाऊन बघितले असता एक इसम त्यांना पळताना दिसून आला. त्यांनी त्याचा पाठलाग केला, मात्र तो अंधारात पळून गेला. याबाबत कॉलेजच्या प्राचार्यांना त्यांनी याबाबत माहिती दिली. CCTV फुटेजची तपासणी केली असता हेल्मेट घालून आलेल्या व्यक्तीने कॉलेजमधील ऑफिसमधून विद्यार्थ्यांचे 10वी व 12वीचे मार्कशीट व TC तसेच प्रवेश अर्जाची फाईल लंपास केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणात शनिवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास वैजापूर पोलिसात अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.